असं म्हणणं होतं, विशेषतः नामदेव ढसाळ असं म्हणत होते की या आणीबाणी विरोधी जे पक्षांची आघाडी झाली त्या आघाडीमध्ये जनसंघाला घ्यायला नाही पाहिजे होतं, कारण जनसंघ हा त्या काळामध्ये एक प्रकारचा एक ज्याला संविधान विरोधी, मनुवादी किंवा जातीवादी पक्ष म्हणून ओळखला जातो. तर मग त्याला तुम्ही समाजवादी सारख्या एका पुरोगामी पक्षाने त्यांना बरोबर का घ्यायचं, असे प्रश्न आम्ही निर्माण केले. आणीबाणी ही झाली, तो कालखंड होऊन गेला, त्या काळात जे घडलं त्याच्यापेक्षा जास्त भयानक आज या काळामध्ये घडतं. हे गोष्टीकडे आपण सामान्य लोकांनी विचार केला पाहिजे. उदाहरणार्थ काय, तर आणीबाणीच्या काळामध्ये पाहिलं की इंदिरा गांधींनी ते लादल्यानंतर पाहिलं की तिथली प्रशासन यंत्रणा एक प्रकारे लोकांच्या विरोधी त्यांनी काम केलं.
ब्युरोक्रेसी.
हा, त्याच वेळेला काही इव्हन न्यायसंस्था देखील इंदिरा गांधींना पूरक असते. आज आपण पाहतो की आपल्याकडे जे ड्रॅकॉनियन लॉ ज्याला म्हणतात, ड्रॅकॉनियन लॉ अतिशय ज्याला म्हणतात की अकराळ विकराळ असे जे कायदे आहेत, म्हणजे क्रूर कायदे आहेत असं म्हणतात ड्रॅकॉनियन. हे क्रूर कायदे आज आपण ज्या ज्या आणीबाणीमध्ये जे चालू होते त्याच्यापेक्षा जास्त परिणामकारकपणे या मोदी सरकारच्या कालखंडामध्ये त्यांची वाट चालू.
Follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. सम्यक क्रांती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज 25 जून 2025. आज जो दिवस आहे 25 जूनचा, तो दिवस म्हणजे याच दिवशी 50 वर्षापूर्वी 1975 रोजी, 25 जून 1975 रोजी तत्कालीन प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांनी आणीबाणी लागू केली. आणीबाणी लागू केली आणि आज 50 वर्ष उलटत आहेत. आज आपण बघितलं की मोदीचं जे सरकार आहे ते सरकार हा दिवस ब्लॅक डे म्हणून पाळत आहे. तर याच अनुषंगाने आता 50 वर्ष राजकारणाला झाले, परंतु हा विषय जरी जुना असला तरी फार महत्त्वाचा आहे, कारण BJPला महत्त्वाचा विषय वाटतो. तर सर्वसामान्य जे जनता आहे, जे तरुण आहे, ज्यांना माहितीच नाही हा विषय, हा विषय समजून घेणं फार गरजेचं आहे. आणि आज आपल्यासोबत आहेत माननीय ॲडव्होकेट जयदेवजी गायकवाड. जय भीम.
जय भीम.
आपलं स्वागत आहे सम्यक क्रांती चॅनलमध्ये. विषय जरी हा जुना असला तरी आजचे जे तरुण आहेत या तरुणापर्यंत हा विषय गेला पाहिजे, कारण BJPनी या विषयाला एक ब्लॅक डे म्हणून पाळलं जात आहे. तर नेमकं
इमर्जन्सी किंवा आणीबाणी,
जे नेमकं एमर्जन्सी किंवा आणीबाणी जे म्हणतात ते नेमकं आहे काय आणि ते कशासाठी लागू झाली आणि BJP याला ब्लॅक डे म्हणून का मानते?
कारण मला आठवतं आहे की हा 25 डिसेंबर 1975 हा दिवस मला आजही आठवतो. त्या दिवशी मी सेंट्रल बिल्डिंगमध्ये नोकरी करत असताना पुणा स्टेशनवरून 4 नंबरची बस, हा 25 सॉरी जून 1975.
25 जून.
मी संध्याकाळी पुणे स्टेशनवरून बसमध्ये बसलो. माझ्या लक्षात आलं की समोरच्या बेंचवर SM Joshi बसले होते. ते प्रचंड अस्वस्थ होते. मी त्यांच्याकडे पाहतो, पण त्यावेळी मी तरुण होतो आणि खूप एवढा तरुण होतो की त्यांना जाऊन मला कळलं होतं की त्या दिवशी इमर्जन्सी डिक्लेअर झाली, तर ते अस्वस्थ असतील तर त्यांना कशाला चर्चा करून त्यांना डिस्टर्ब करणं योग्य वाटलं नाही. मी पुढे त्या बसमध्ये चाललो. आम्ही चालू असताना पुढे जाऊन आम्ही त्याला मालधक्का चौकात आलो, तर मी असं खाली पाहिलं तर खालच्या बाजूला मुणगेकर नावाचे सकाळचे संपादक पायी चाललेले होते. मी संपूर्ण शहरामध्ये असं एक प्रकारचं एक लक्षात आलं की एक चित्र बदलत आहे की SM Joshi त्यावेळेला खासदार होते आणि खासदार असताना हे बसने चालू असताना ते प्रचंड अस्वस्थ होते, ते मला प्रत्यक्ष दिसत होतं. आणि बाहेर डोकावलं तर पाहिलं की मुणगेकर सारखा एक मोठा संपादक सकाळचा हा पायी चाललेला होता आणि खूप अस्वस्थ किंवा विमनस्क मनस्थिती म्हणता ज्याला, अशा परिस्थिती आहे. दुसऱ्या विषयी आम्ही पाहिलं की सकाळच्या पहिल्या पानावरचं जे संपादकीय होतं, संपादकीय गायब, त्या ठिकाणी ब्लॅक असं संपूर्ण संपादकीय लिहिलं गेलं नाही. आणीबाणीचा त्या दिवशी डिक्लेअर झाल्याचं सगळीकडे वर्तमानपत्रात आलं होतं आणि संपूर्ण देशामध्ये एक वातावरण बदललं होतं. म्हणजे ती आठवण मला आजही आहे. नंतर कळलं की एकामागे एक काही दिवस चळवळीतले जे कार्यकर्ते होते की विशेषतः काँग्रेसच्या विरोधी ज्या चळवळीतले कार्यकर्ते हे अटक केले जात होते आणि त्यांच्या बातम्या येत होत्या. आणि मग त्या कालखंडातून आम्ही प्रवास केला. त्या काळात आम्ही दलित पॅन्थर जी चळवळ जी पुण्यामध्ये महाराष्ट्रात चालू होती त्या चळवळीमध्ये मी अग्रभागी राहून काम करत होतो. आणि मग या चळवळीच्या जीवनामध्ये देखील असे अनेक प्रश्न निर्माण झाले की बुवा आणीबाणीला दलित पॅन्थरने पाठिंबा द्यायचा की नाही असा विचार करत असतानाच नामदेव ढसाळांनी पाठिंबा दिला होता. आणि त्याच्या खोलवर आम्ही चर्चा केली. आमच्या लक्षात आलं की पाठिंबा, काही लोक म्हणत होते की पाठिंबा नाही द्यायला पाहिजे, नामदेव ढसाळांचं म्हणणं होतं पाठिंबा द्यायला पाहिजे. याचं कारण की आणीबाणीमध्ये किंवा जे आज अटक केलेले आहे ते कोण आहे, तर त्यावेळेला असं लक्षात आलं की त्यावेळेला काँग्रेस विरोधी जेवढे काही पक्ष होते त्यामध्ये समाजवादी पक्ष होते आणि त्यामुळे त्यावेळेला भाजप नाही परंतु मला जनसंघ नावाचा पक्ष होता. आउटराईटली नामदेव ढसाळांनी आम्ही जे चर्चा केल्या त्यामुळे असं त्यांनी प्रतिपादन केलं की आणीबाणीला विरोध करणं ठीक आहे, करायला पाहिजे, कारण लोकशाहीचं संकोच झालेला असेल तर त्याचा निषेध आणि धिक्कार केला पाहिजे. पण तुमच्याबरोबर तुम्ही भाजपला म्हणजे त्या काळच्या जनसंघाला बरोबर घ्यायचा का, असा एक प्रश्न निर्माण झाला. आणि त्याने असं लक्षात आलं की जयप्रकाश नारायणने त्या काळच्या पूर्वी जे काही चळवळ केली होती की ती इंदिरा गांधी विरोधी, इंदिरा हटाव अशी चळवळ चालू होती. आणि त्या चळवळीमध्ये ॲक्च्युली 71ची 75मध्ये आणीबाणी आली, पण 71मध्ये इंदिरा गांधी प्रचंड मोठ्या संख्येने निवडून आल्या होत्या. आणि त्यांनी काही घोषणा केल्या होत्या की गरिबी हटाव. प्रत्यक्षामध्ये गरिबी हटाव एवढं सोपं नव्हतं, परंतु ते काही 20 कलमी कार्यक्रम त्यांनी त्यावेळेला जाहीर केले होते. त्या कार्यक्रमाप्रमाणे काही सावकारांनी लाटलेल्या काही जे चीज वस्तू, सांसारिक गोष्टी असतील की त्या परत दिल्या पाहिजेत, अशा काही, किंवा जमिनी कुणी लाटल्या असतील तर त्या परत दिल्या पाहिजे, अशा चांगल्या काही घोषणा होत्या. तर या सर्व परिस्थितीतून गेल्यानंतर आम्ही पाहता पाहता आमच्या लक्षात आलं की आणीबाणीमुळे हजारो लोक देशामधले आज जेलमध्ये गेले. आणि परंतु मग काय झालं त्या आणीबाणीचं, तर असं लक्षात आलं की खऱ्या अर्थाने प्रत्येक माणसाला संविधानाने दिलेला जो अधिकार आहे की प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, म्हणजे भाषण स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य जे काय आहे, परंतु अशा प्रकारे त्यांना जेलमध्ये टाकणं आणीबाणीच्या बडगावर, तर ते काही लोकांना पटत नव्हतं, मनालाही पटत नव्हतं. अशा एक परिस्थितीतून आम्ही वाटचाल करत होतो. आज आणीबाणीच्या संदर्भात 50 वर्षांनी आपण जे आठवण करतो असताना मी एक आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता म्हणून जेव्हा या गोष्टीकडे पाहतो तेव्हा माझ्या असं लक्षात येतं की आणीबाणीचा जो काही निर्णय इंदिरा गांधींनी केला तो निर्णय चुकीचाच होता आणि त्याच्याबद्दल कुठलाही मतभेद नाही. आणि परंतु तो म्हणजे त्यांचं प्रतिपादन करण्याचा काही प्रश्न नाही, परंतु तो निर्णय त्यांनी केला होता कॉन्स्टिट्युशनल, ज्याला काही संविधानात्मक काही तरतुदी आहेत त्या तरतुदीचा उपयोग करून त्यांनी ती लादलेली होती. तर त्याचे परिणाम काय झाले, तर त्याचे परिणाम झाले की इंदिरा गांधी नंतर 77मध्ये जेव्हा इंदिरा गांधींनी आणीबाणी उठवली आणि पहिली म्हणजे निवडणूक घेतली तर त्याच्यामध्ये इंदिरा गांधींचा प्रचंड मोठा पराभव झाला. म्हणजे आणीबाणी चुकीची होती आणि लोकांना ती मान्य नव्हती असा लोकांनी त्या ठिकाणी आपला निर्णय दिलेला होता. याच्याबद्दल कुठल्या प्रकारचा म्हणजे ही गोष्ट विचारात घेण्यासारखी. पण नंतर पुढे आपण पाहिलं की मग इंदिरा गांधीच्या विरोधी जे कोणी जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली जे काही पक्ष एकत्र आले, समाजवादी होते, आणि निरनिराळ्या प्रकार पक्षाचे महाराष्ट्रातले ते होते, त्याच्यामध्ये जनसंघ हा मोठ्या पक्ष आहे.
आमचं असं म्हणणं होतं, विशेषतः नामदेव ढसाळ असं म्हणत होते की या आणीबाणी विरोधी जे पक्षांची आघाडी झाली त्या आघाडीमध्ये जनसंघाला घ्यायला नाही पाहिजे होतं, कारण जनसंघ हा त्या काळामध्ये एक प्रकारचा एक ज्याला संविधान विरोधी, मनुवादी किंवा जातीवादी पक्ष म्हणून ओळखला जात होता. मग त्याला तुम्ही समाजवादी सारख्या एका पुरोगामी पक्षाने त्यांना बरोबर का घ्यायचं, असे प्रश्न आम्ही निर्माण केले होते आणि त्याच्या चर्चा चालू होत्या. आणि तरी देखील त्या आघाडीच्या वतीने प्रतिपादन केलं जात होतं की स्वातंत्र्याचा संकोच झाला आणि म्हणून हे सर्व आले, तर आम्ही त्यांच्याबरोबर. पण नंतर असं लक्षात आलं की पुढच्या काळामध्ये 77मध्ये जी जनता पार्टी म्हणून जयप्रकाश नारायणच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र म्हणजे देशाचा पंतप्रधान म्हणून मोरारजी देसाई आले, पण नंतर त्यांनी काही फार काळ ते राज्य किंवा सत्ता चालू शकले नाही, त्यांचं सरकार कोसळलं. त्याचं कारण त्यांच्यामध्ये निर्माण झालेली बेदरी आणि वैचारिक मतभेद. वैचारिक मतभेद झाल्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट काय घडली तर भाजप नावाचा जो पक्ष आहे जो एकेकाळी जनसंघ म्हणून होता तो बाहेर पडल्यानंतर लोकांनी त्यांना फार मोठा ॲक्सेस मिळाला, म्हणजे लोकांचा नकळतपणे त्यांना मान्यता मिळाली की या पक्षाचे लोक ह्या आणीबाणीच्या विरोधी जेलमध्ये जातात आणि मग आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे. आणि लोकांनी त्यांचं स्वागत केलं नाही, त्यांना एक जनतेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ज्याला काय म्हणतात की ॲक्सेप्टेबिलिटी, एक मान्यता त्यांना मिळाली. हा खरा या देशाच्या लोकशाहीला एक वळण देणारी गोष्ट झाली. मग पुढच्या काळामध्ये आपण पाहिलं की जनता दलाने नंतर जी वाटचाल केली संपूर्ण देशामध्ये त्यांनी, मग नंतरच्या काळामध्ये 84-85 नंतर या देशामध्ये राम मंदिराचा बाबरी मस्जिदीचा प्रश्न उपस्थित केला आणि बाबरी मस्जिदीच्या प्रश्नाच्या निमित्ताने त्यांनी त्यांचा अजेंडा राबवायला सुरू केलं की आम्हाला या देशामध्ये हिंदुत्वाचा आणायला पाहिजे. जे हिंदुत्ववादी विरोधी ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टींच्या विरोध त्यांनी करण्याचं सुरू केलं. आणि पाहिलंच आपण की अयोध्येमध्ये राम मंदिराच्या किंवा अयोध्येच्या बाबरी मस्जिद ही पाडली पाहिजे याच्यासाठी संपूर्ण देशभर त्यांनी आंदोलन केलं आणि पाहता पाहता वातावरण निर्मिती केली आणि त्यांना मोठा ॲक्सेस, परत त्यांची ज्याला काय जनाधार हा वाढत गेला.
वातावरण निर्मिती केली.
तो
मला एक प्रश्न विचारायचा आहे, सॉरी मी तुम्हाला इथे थांबवतोय, की भारतीय जनता पार्टी असं या पक्षाचं त्यांनी स्वतःच्या पक्षाचं नाव ठेवलंय आणि त्यांनी अजेंडा चालवला हिंदुत्ववादाचा.
हा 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 हा
तर हिंदू आणि हिंदुत्ववाद असताना, हिंदुस्थान म्हणत असताना त्यांनी त्यांच्या पार्टीचं नाव भारतीय असं का ठेवलं असेल, म्हणजे काय?
त्यांना कसं आहे की त्यांना संपूर्ण देशावरच त्यांचा त्यांचा जो अजेंडा आहे त्या अजेंडामध्ये या देशातली काँग्रेसची सत्ता खेचून घेऊन या देशामध्ये त्यांचा विचारांचं सरकार आणण्याचा त्यांचा संकल्प होताच ना पहिल्यापासून.
आणि म्हणून हिंदुत्ववादी म्हणून त्यांनी ती भूमिका घेतली आणि मग ती भूमिका घेण्यामध्ये त्यांचे फायदे होते आणि त्याच्यामध्ये काही विरोधी पक्षांना, म्हणजे काँग्रेस आणि इतर पक्षांना, पुरोगामी पक्षांना ट्रॅप पण होते. उदाहरणार्थ बाबरी मस्जिद आम्ही पाडायला मागतो कारण ती बाबर आला आणि त्यांनी इथे राम मंदिर पाडलं अयोध्येमधलं आणि तिथे मस्जिद वगैरे ती पाडली पाहिजे, तर याला काँग्रेस विरोधी करू शकत नव्हतं. आपण त्या काळामध्ये पाहिलं की ज्यावेळेस यांनी हे आंदोलन सुरू केलं बाबरी मस्जिदच्या विरोधी, त्यावेळेला काँग्रेस काही करू शकत नव्हती. ज्या दिवशी बाबरी मस्जिद पडली त्या दिवशी काँग्रेसची सत्ता असताना देखील आपण अयोध्येमध्ये 6 ते 7 लाख लोक जमा झाले आणि त्या लोकांनी दिवसाढवळ्या ती बाबरी मस्जिद पाडली. त्या दिवशी देशातल्या त्याला सेक्युलरिझम म्हणतात किंवा धर्मनिरपेक्षता म्हणतात, या धर्मनिरपेक्षतेला तडा गेला आणि मुस्लिमांना असं वाटायला लागलं की इथे हिंदू राजकारण प्रभावी होत चालले. तर खरं म्हणजे तिथे भाजप किंवा तथाकथित मनुवादी, तथाकथित जनसंघ या लोकांचा जो अजेंडा पुढे यायला लागला आणि मग त्यांनी पुढची घोषणा केली की आम्हाला राम मंदिर बांधायचं. आणि मग ते राम मंदिर अलीकडच्या काळामध्ये आपण पाहिलं की 2-4 वर्षापूर्वी राम मंदिर देखील बांधलं. हा जो कालखंड आहे या कालखंडाचा विचार करता एकेकाळी जनसंघ नावाची जी पक्ष हा अतिशय मर्यादित स्वरूपात होता की ज्यांच्याकडे ज्यावेळेला निवडणुका मी 71च्या पूर्वी पाहिलेल्या आहे की कुठेतरी 5-50 मुलं एकत्र यायचे आणि पंक्तीला मते द्या म्हणताना लोक हसायचे. ही परिस्थिती ते नंतर तेच लोक 77 नंतर प्रचंड मोठ्या ताकदीने देशामध्ये त्यांचं राजकारण सुरू झालं आणि तथाकथित भारतीय समाजामधल्या हिंदू लोकांना त्यांनी आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करण्यात ते यशस्वी झाले. आणि मग आपण पाहिलं की आणीबाणीचा सर्वात मोठा म्हणजे इंदिरा गांधींचं समर्थन करण्याचा प्रश्न नाही, पण सर्वात मोठी चूक जर काय असेल तर BJP सारख्या आणि RSS सारख्या विचारांना नकळतपणे फार मोठा वाव मिळाला आणि ते जनसामान्यामध्ये गेले आणि त्यांनी जनसामान्यांचा विश्वास संपादन करून काँग्रेस विरोधी वातावरण केलं आणि पाहता पाहता काँग्रेसचं सरकार आज जो पराभव दिसतोय आजपर्यंत त्याचं कारण आणीबाणी आहे. आणि म्हणून आणीबाणी हा तसा फार हा चॅप्टर फार वाईट आहे, परंतु ती जी ब्लंडर होती ती त्याचं भांडवल आज भाजपने चालू आहे. आज काळा दिन जर पाळण्याच्या मागं पुन्हा पुन्हा त्या गोष्टीच्या आठवणी करून या देशाच्या म्हणजे लोकांना एक दिशाहीन करण्याचा किंवा त्यांना एक प्रकारे भावनात्मक करण्याचा प्रयत्न ते करतात.
पण जसं आता भाजपा म्हणताय की काळा दिवस ते पाळत आहेत, तर खरंच तसं आहे का की काळा दिवस पाळण्यासारखं ते?
नाही, खरं म्हणजे ही त्यांची भूमिका ही एक प्रकारचा एक राजकीय प्रोपगंडाचा भाग आहे. काँग्रेसला बदनाम करत राहणं सातत्याने आपण पाहिलं की आता एवढ्या मोठ्या संख्येने ते मागच्या वेळेला देखील लोकसभेमध्ये निवडून आले देखील ते सारखी भाषणं करत होते की काँग्रेसने हे केलं, काँग्रेसने ते केलं, काँग्रेसच्या माथी सारख्या त्या चुका दाखवत होते. याच्यामागं कारण या देशामध्ये परत जर कोणी त्यांना जर काउंटर करणार असेल किंवा त्यांना विरोध करणार असेल तो काँग्रेस पक्ष आहे. पण काँग्रेस पक्षाला एक स्वातंत्र्याची पण पार्श्वभूमी आहे, त्याचबरोबर काँग्रेस पक्ष हा एक सर्वात एक मोठा पक्ष होता आणि त्याचबरोबर ऐतिहासिक त्याला बॅकग्राऊंड होती. हा काँग्रेस पक्ष परत इथे निर्माण होईल आणि आपली सत्ता खेचून गेल्याची भीती वाटत असल्यामुळे हे अशा प्रकारचे प्रोग्राम ते चालू ठेवले असं म्हणतात. आणि मला असं वाटतं की आता आपण काय विचार केला पाहिजे की खरं म्हणजे आणीबाणी ही झाली, तो कालखंड होऊन गेला, त्या काळात जे घडलं त्याच्यापेक्षा जास्त भयानक आज या काळामध्ये घडतं. हे गोष्टीकडे आपण सामान्य लोकांनी विचार केला पाहिजे. उदाहरणार्थ काय, तर आणीबाणीच्या काळामध्ये पाहिलं की इंदिरा गांधींनी ते लादल्यानंतर पाहिलं की तिथली प्रशासन यंत्रणा एक प्रकारे लोकांच्या विरोधी त्यांनी काम केलं.
ब्युरोक्रेसी.
हा, त्याच वेळेला काही इव्हन न्यायसंस्था देखील इंदिरा गांधींना पूरक असते. आज आपण पाहतो की आपल्याकडे जे ड्रॅकॉनियन लॉ ज्याला म्हणतात, ड्रॅकॉनियन लॉ अतिशय ज्याला म्हणतात की अकराळ विकराळ असे जे कायदे आहेत, म्हणजे क्रूर कायदे आहेत असं म्हणतात ड्रॅकॉनियन. हे क्रूर कायदे आज आपण ज्या ज्या आणीबाणीमध्ये जे चालू होते त्याच्यापेक्षा जास्त परिणामकारकपणे या मोदी सरकारच्या कालखंडामध्ये त्यांची वाटचाल. तर त्या कायद्यांचा जर विचार केला तर तुम्ही पाहतायत की मधल्या काळामध्ये हा तुमच्या लोकांच्या भ्रष्टाचाराची प्रकरणं उघड पुढे आणून ज्या प्रकारे त्यांना जेलची भीती दाखवून आपला म्हणजे परत त्यांना हा ईडीच्या ह्या कायद्यांचा बडगा दाखवून त्यांनी आपले पक्ष मोठे केले परत आणि पाहता पाहता त्यांची सत्ता एक मजबूत करण्याचा प्रयत्न केला.
ईडी.
अनेक असे काही कायदे की उदाहरणार्थ तुम्ही प्रोटेस्ट केला आता अलीकडच्या काळामध्ये त्यांच्याविरुद्ध कोणी चळवळ पण करू, मग तुम्ही आणीबाणीमध्ये काय होतं, लोकांचं स्वातंत्र्य हिरावून घेतलं असं म्हणत होता. आज काय, आज तर अशी परिस्थिती आहे की तुम्ही मोठे निषेध मोर्चे केले, आंदोलन केली तर तुम्ही शहरी नक्षलवादी आहात की तुम्ही ग्रामीण नक्षलवादी आहात अशा प्रकारे म्हणून तुमच्या विरुद्ध कारवाई केली जाते, नक्षलवादी म्हणून कारवाई. मग हे जे ड्रॅकोनियन लॉ आहे त्याचा ते उपयोग करतात आणि मग म्हणजे स्वातंत्र्य तुमचं आज नाही आहे तुम्हाला, तुम्ही या सरकारच्या विरोधी शांततेच्या मार्गाने देखील कुठल्या प्रकारचं आंदोलन करू शकत नाही, निषेध नोंदवू शकत नाही, लोकशाही मार्गाने त्यांना तुम्ही जाब विचारू शकत नाही, अशी परिस्थिती. म्हणजे आणीबाणीच्या सदृश्य नव्हे तर अघोषित आणीबाणी आज चालू आहे असं म्हटलं तरी चालेल.
म्हणजे तुम्ही एकंदर तुम्ही जे ब्युरोक्रेसी असेल, ईडीचं डिपार्टमेंट असेल किंवा निवडणूक आयोग असेल किंवा इतर जे प्रशासकीय क्षेत्र असेल त्याच्यामध्ये त्यांनी त्याचा गैरवापर केलाय किंवा बडगा दिला असं तुमचं
हां हां हो हो, आणीबाणीच्या काळामध्ये जशा ह्या यंत्रणा काम करत होत्या तशा आता आणीबाणी नसताना काम करतायत. तुम्ही पाहिलं की उदाहरणार्थ महाराष्ट्राचे 3-4 वर्षापूर्वी सरकार कोसळलं, हां, सरकार कोसळलं तर त्याचा जो वाद आहे ना, तुमच्या इलेक्शन कमिशनकडे गेलं तर इलेक्शन कमिशनने त्याच्यावर निर्णयच दिला नाही.
न्यायपालिका असेल,
ते 2-3 महिन्याची दिली, नंतर मग पुढे पुढे ढकलत राहिले आणि तो निर्णय म्हणजे देशामध्ये लोकशाही हा अतिशय केंद्रभूत असा विचार आहे. सर्वात महत्त्वाचा विचार लोकशाही असणं पाहिजे. पण लोकशाहीच्या जीवनामध्ये जर काही असे जेव्हा संविधानात्मक याच्यामध्ये कार्यक्षेत्रामध्ये उदाहरणार्थ महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे काही प्रश्न निर्माण झाले तर त्याचा विचार ताबडतोबीने इलेक्शन कमिशनने करायला पाहिजे, तो न करता त्यांनी 2-3 महिन्याच्या तारखा नंतर पुढे ढकलत जाणे आणि त्या काळामध्ये जे काही पक्षांतर झाली ती पक्षांतर घटनाबाह्य पक्षांतर होते. म्हणजे घटनाबाह्य म्हणजे जर त्याच्यावर निर्णय झाला असता तर ती घटनाबाह्य ठरली असती, पण तो घटनाबाह्य लोकांनी राज्य केलं आणि अशा प्रकारे कळत नकळतपणे आपण पाहिलं की केवळ निर्णय न दिल्यामुळे म्हणजे न्यायालयाने निर्णय न दिल्यामुळे इथे घटनाबाह्य सरकार इथे आपल्यावर राज्य आणि अशाच लोकांमधून मग नंतर पुढच्या काळात वाटचाली मी पाहिलं की त्यांचा प्रभाव वाढला. सत्ता आल्यानंतर मग सत्तेचा दुरुपयोग करण्यात आला. उदाहरणार्थ लाडक्या बहिणीच्या नावाने लाडक्या बहिणींना त्यांनी पैसे देण्याचा प्रयत्न केला तर वरून दिसताना तो असा आहे म्हणजे एक प्रकारचा ट्रॅप आहे की त्याच्याविरुद्ध विरोधी पक्षांना बोलता देखील येत नाही की आता लाडक्या बहिणींच्या अनुदान दिलं जातं त्याच्याविरुद्ध बोलावं तर आपली मतं जातील म्हणून ते गप्प बसावं लागतं. पण लाडक्या बहिणींना यांनी पैसे दिल्यामुळे सगळ्या बहिणी त्यांनाच मतं द्यायला लागली. असं आहे. पण महाराष्ट्राच्या विधानसभेच्या परवा झालेल्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींनी त्यांना सत्तेवर आरूढ करून ठेवलं. अशा प्रकारे या देशाच्या विशेषतः महाराष्ट्राच्या लोकशाही जीवनामध्ये अशा प्रकारचं राजकारण, जटिल राजकारण होऊन राहिलं की जे आणीबाणीपेक्षाही वाईट आहे.
म्हणजे असं म्हणता येईल का की लाडकी बहीण योजना जसं एखादा पक्ष असेल तो पक्ष पैसे वाटून मतदान घेतो, म्हणजे 1000 वाटतात, कुठे 2000 वाटतात, दारू मटण चिकन वाटलं जातं मतदान प्राप्त करण्यासाठी.
बरोबर, हो हो,
तसं ही एक सरकारी योजना आहे का की जे मतदान <laughs> प्राप्त करण्यासाठी ह्या पैशाचा त्यांनी वापर केलेला आहे, सरकारी तिजोरीचा वापर?
हा ॲक्च्युली हा एक ट्रॅप आहे त्यांचा. म्हणजे ट्रॅप म्हणजे असा की विरोधी पक्षाला, म्हणजे आज ते सत्ताधारी आहेत, विरोधी पक्षाला याच्याविरुद्ध बोंबही मारता येत नाही, कारण आपल्या संविधानाच्या ज्याला डिरेक्टिव्ह प्रिन्सिपल म्हणतात, मार्गदर्शक तत्व, त्याच्यामध्ये असे एक योजना आहे किंवा काही प्रोव्हिजन्स आहेत की ज्याच्यामध्ये जर समाजातला तळागाळातला किंवा अतिशय दुर्बल असा जो घटक असेल त्या दुर्बल घटकाला आर्थिक मदत करून त्याचे जीवन उंचावण्याचा प्रयत्न केला पाहिजे अशा प्रकारची तरतूद आहे. त्या तरतुदीचा उपयोग करून ज्या गरीब महिलांना अनुदान देण्याचा प्रकल्प त्यांनी हा मांडला. परंतु त्याच्यामध्ये हे करत असताना त्यांनी काय केलं, हजारोंच्या संख्येने महिलांचे मेळावे घेतले आणि त्याच्यामध्ये आवाहन करण्यात आली की तुम्ही आम्हाला मतं द्या, आता तुम्ही आम्ही 1500 देतो, पुढच्या वेळेला आम्ही तुम्हाला 2100 देऊ. म्हणजे त्यामुळे त्या महिलांना वाटलं की अरे वा, हे लोक आपल्याला खरंच आपल्याला कोणी देत नव्हते, आता 1500 मिळतात, आता 2100 मिळणार. धडाधड त्यांनी प्रत्येक मतदारसंघामध्ये आज सरासरी 3 लाख 4 लाखाचा मतदारसंघ आहे, त्यावेळी 3 पैकी निम्मे महिला असतात. समजा 1.5 लाख महिला असतील, त्या 1.5 लाख महिलापैकी 1 लाख महिलांना जर 1500 रुपये मिळाले, त्या महिलांनी आता ग्रामीण भाग, खेडोपाडी, झोपडपट्ट्यामध्ये अधिक विचार न करणाऱ्या ज्या महिला असतात त्या ह्याच्या राजकारण त्यांना कळत नाही, त्या राजकारणाचा गैरफायदा यांनी घेतला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही आम्हाला मत द्या, आम्हाला तुम्हाला 2100 देऊ. त्या बिचाऱ्या महिलांनी त्यांना 2100 रुपये दिले आणि विरोधी पक्षाला त्याच्याविरुद्ध काही तोंड देखील उघडता आलं नाही. अशी परिस्थिती. आज आपण फक्त विचार करतो हे काय झालं, याचा विचार केला पाहिजे.
म्हणजे आता आपण बघितलं की लोकशाहीचे जे स्तंभ आहेत, न्यायपालिका किंवा media असेल, पत्रकार असतील ते, आणि न्यायपालिका आणि प्रशासन यांना त्यांनी
हा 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 ॲक्च्युली याचं ते कसं आलंय की असं दिसतंय की सत्ताधारी पक्षाचं खरं म्हणजे असं व्हायला नाही पाहिजे, कारण न्यायपालिका स्वतंत्र आहे.
यांचा त्यांनी फायदा घेतला.
न्यायपालिका सर्व आपल्या देशाच्या लोकशाही जर वाचवण्याचा सर्वात शेवटचा जर कुठलं ज्याला काय म्हणजे आधार आहे तो न्यायपालिका आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी न्यायपालिकेने भारतीय संविधानाचं इंटरप्रिटेशन म्हणजे त्याचं मग तिथं.